सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
संस्थापक माननीय सुभाषबापू देशमुख, गावच्या सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थाच्या वतीने पहिल्या प्रथम त्यांचं स्वागत करतो. तसेच आमच्या साखर कारखान्याचे चेअरमन आमचे नेते माननीय कल्याणदादा काळे साहेब, तसेच धाराशिव सहकारी साखर कारखाना आणि खानदेशमधल्या साखर कारखान्याचे आपल्याच गावचे वतनदार कर्तबगार शेतकरी माननीय आबासाहेब पाटील, तसेच विठ्ठल आपल्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष आमचे नातेवाईक माननीय श्रीकांतजी बागल साहेब, तसेच आमच्या संचालक मंडळातले आलेले सर्व संचालक मंडळ, गावचे प्रथम नागरिक सरपंच माननीय दत्ताभाऊ चव्हाण, उपस्थित सर्व ग्रामस्थ, माननीय या गावची परिस्थिती पूर्वीपेक्षा आता बरीचशीच प्रगतीची आहे. पण बापूसाहेबांच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा आपल्या अखंड देशाचे भाग्यविधाते यशवंतराव चव्हाण यांनी उजनी धरणाची निर्मिती केली त्यावेळेस आम्हा सर्वच तालुक्यातील आणि भोवतालच्या तालुक्याच्या शेजारच्या गावामधील उजनी धरणाचं पाणी आम्हाला 100% मिळत होतं. पण सध्या उजनीचा डावा कालवा, उजवा कालवा आणि भीमा नदीच्या तीरामधून आम्हाला जे पाणी मिळतंय ते सध्याचं पाणी आमचं जवळजवळ 70 ते 80% कमी झालेलं आहे. ते पाणी कुठं थांबलंय, कुठं जिरलंय, कुठं गेलंय ते तेवढं सत्ता मिळाल्याच्या नंतर आपण बघावं. गेल्या 4.5 4.75 वर्षामध्ये आपण खूप काम केलेलं आहे. पण याच कामाबरोबर आपण ज्या कामासाठी 3 वेळा पत्र दिले, आमचे नेते कल्याणदादा काळे साहेबांनी पत्र दिलं. आमचं भैरवनाथ देवस्थान 2008मध्ये क वर्गामध्ये आहे. आम्ही त्या योजनेमार्फत, तीर्थक्षेत्र योजनेमार्फत वेगवेगळे उपक्रमही राबवलेले आहेत. पण गेल्याच वर्षी आपण या देवस्थानाला ब वर्गाचा दर्जा मिळण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी सचिव आणि तुर्तास राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांना आपण पत्र दिलेलं आहे. आमची ती संपूर्ण फाईल माननीय ग्रामविकास मंत्री साहेब यांच्या टेबलवरती प्रलंबित आहे, ते आपण तेवढी मार्गी लावावी. आणि उपस्थित ग्रामस्थांना विनंती करतोय की येत्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आपण सर्वजणच कमळ ह्या बटनापुढचं चिन्ह दाबून आपण भारतीय जनता पक्षाला पुन्हा देशामध्ये सत्ता मिळवून द्यायच्या बाबतीतलं आपण सर्वजणच अभिवचन देऊया, एवढं प्रास्ताविक करतो, उपस्थितांचं स्वागत करतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.